आयकॉनिक पार्क, कोकणातील सर्वात मोठा प्रोजेक्ट आता तुमच्या पोलादपूरमध्ये. बुकिंग फक्त एकावन्न हजार रुपयांपासून, प्रति स्क्वेअर फूट फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या दरासहित. One B H K, two B H K flats आणि शॉप्स उपलब्ध. आमचा पत्ता: चरई फाटा, मुंबई गोवा महामार्गा शेजारी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटानं संपूर्ण देशभरामध्ये करोडोंची कमाई केली. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची आणि बलिदानाची आठवण या चित्रपटातून देशवासियांना झाली. छत्रपती संभाजी राजांनी धर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. हा चित्रपट पाहिलेल्या प्रेक्षकांनी चित्रपट निर्मात्यांचं भरभरून कौतुक केलं. बॉक्स ऑफिसवर पहिल्या आठवड्यातच चित्रपट सुपरहिट ठरला. या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक पोलादपूर तालुक्याचे भूमिपुत्र लक्ष्मण उतेकर हे चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर पहिल्यांदाच गावी येत असल्याने त्यांच्या मूळ गावी मोरसडे येथे त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी पोलादपूर तालुक्यामध्ये प्रवेश करताच पोलादपूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन त्यांनी केलं. यावेळी स्थानिक शहरवासियांनी आणि राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान पोलादपूर यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. मोरसडे त्यांच्या मूळ गावी आगमन होताच स्थानिक ग्रामस्थांनी खालूबाजाच्या ठेक्यावर लेझिम नृत्य करत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत आपल्या भूमिपुत्राचं जंगी स्वागत केलं. कांगोरीगड माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आणि मोरसडे ग्रामस्थांनी सहवाद्य संपूर्ण गावातून मिरवणूक काढली. मिरवणुकीत महिला, बालके, वयोवृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी झाले. आपल्या लाडक्या लेकाला गावातील वृद्धांनी आशीर्वाद दिले. महिलांनी ठिकठिकाणी औक्षण केलं. छत्रपती शिवाजी महाराज, नरवीर तानाजी मालुसरे, नरवीर सूर्याजी मालुसरे, शेलार मामा यांच्या पदस्पर्शानं आणि इतिहासानं पावन झालेल्या भूमीच्या या भूमिपुत्रानं एका ऐतिहासिक चित्रपटाची निर्मिती करून मराठ्यांचा इतिहास जगासमोर मांडल्याने मोरसडे ग्रामस्थांनी आयोजित कार्यक्रमात दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांना हार घालून सन्मानाची शाल आणि बुकेच्या साहाय्यानं सन्मानित केलं. या कार्यक्रमास उपस्थित हभप लक्ष्मण खेडेकर, शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख अनिल मालुसरे, भाजपा तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, साखर विद्यालयाचे प्राध्यापक विजय दरेकर, युवा सेनेचे चंद्रकांत सणस, प्राध्यापक सुभाष ढाणे, प्राध्यापक दत्तात्रय उतेकर यांच्यासह स्थानिक ग्रामस्थांनी लक्ष्मण उतेकर यांच्या छावा चित्रपटाचे आणि त्यांच्या जीवनातील संघर्षाचं कौतुक केलं. भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. छावा चित्रपट बनवण्यासाठी चार वर्षांचा कालावधी लागला. चित्रपट बनवताना छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आणि बलिदान डोळ्यासमोर होतं. छावा चित्रपटातून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगापर्यंत पोहोचला, यातच ध्येयप्राप्ती झाली. जास्तीत जास्त तरुणांनी छावा हा चित्रपट पाहावा असं आवाहन यावेळी बोलताना लक्ष्मण उतेकर यांनी केलं.
छावाच्या सक्सेस मला वाटते सगळ्यात अ, जास्त जातं ते माझ्या कुटुंबाला. अ, माझे बाबा असायला पाहिजे होते हा क्षण बघायला, मुंबईचे बाबा किंवा गावचे बाबा किंवा माझी आई असायला पाहिजे होती. दाखवायचेस की तू खूप मोठं काम करतोयस आणि आज मी पिक्चर डायरेक्ट करतो तर ते आजही मला असं दाखवतात की तू खूप मोठं काम करतोयस आणि त्यांच्या प्रेमामुळे, त्यांच्या पाठिंब्यामुळेच कदाचित मी आज इथपर्यंत आहे. आणि कुलदेवता काळभैरव, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा आशीर्वाद तसेच.